पोलिसांचं पथक असल्याचं भासवून सुभाष हरणे या व्यावसायिकाची गाडी तपासत त्यातील पंचवीस लाख पन्नास हजार रुपये आणि मोबाईल घेऊन पाच जणांनी पळ काढला. या घटनेनंतर एकच खळबळ उडाली. दरम्यान स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी जिल्ह्यातील विशिष्ट प्रकारची अठरा वाहनं तपासून या लूटमारीतील मुख्य संशयिताचा शोध घेतला आणि त्यानंतर संपूर्ण टोळीचा पर्दाफाश झाला. या प्रकरणी पाचगाव इथल्या तिघांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्याकडून लुटलेले पंचवीस लाख पन्नास हजार रुपये आणि तीस लाखांची दोन चारचाकी वाहनं जप्त करण्यात आली. या गुन्ह्यातील इतर दोन संशयितांचा सध्या शोध सुरू आहे.
विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात अनेक ठिकाणी नाकाबंदी होतीये, तसंच वाहनांची तपासणी सुरू आहे. त्याचा गैरफायदा घेत करवीर तालुक्यातील पाचगाव इथल्या काही तरुणांनी पुणे बेंगलोर महामार्गावरील तावडे हॉटेल चौकाजवळ एक वाहन अडवलं. वाहनातील सुभाष हरणे यांच्यावर प्रश्नांची सरबत्ती करत त्यांच्याकडील पंचवीस लाख पन्नास हजारांची रोकड ताब्यात घेतली. त्यानंतर त्या व्यक्तीला सरनोबतवाडीजवळ सोडून देऊन रक्कम घेऊन ते तोतया पोलीस पसार झाले. त्यानंतर हरणे यांनी गांधीनगर पोलिसात तक्रार दिली होती. दरम्यान स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या पथकानं तपास सुरू केला. दरम्यान गोपनीय माहितीनुसार सिल्वर कलरच्या एका चारचाकी वाहनातून आलेल्या तरुणांनी ही लूट केल्याची माहिती मिळाली. त्यानंतर त्या कंपनीच्या सिल्वर कलरच्या अठरा वाहनांची पोलिसांनी तपासणी केली. त्यावेळी एका व्यक्तीनं आपलं वाहन गहाणवत ठेवल्याचं निष्पन्न झालं. पाचगावमध्ये जाऊन त्या वाहनाबाबत सखोल माहिती घेतल्यानंतर त्याच वाहनातून लूटमारीचा प्रकार झाल्याचं उघड झालं. त्यानंतर पोलिसांनी रेकॉर्डवरील गुन्हेगार संजय किरणगे याला ताब्यात घेतलंय. त्याच्याकडे चौकशी केल्यानंतर अभिषेक लगारे, विजय खांडेकर, स्वप्नील उर्फ लाला जाधव आणि हर्षद खरात या चौघांची नावं निष्पन्न झाली. त्यापैकी किरणगेसह अभिषेक लगारे आणि विजय खांडेकर या तिघांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी अटक केली आहे. त्यांच्याकडून लूटमार केलेले पंचवीस लाख पन्नास हजार रुपये, तीस लाख रुपये किमतीच्या दोन चारचाकी गाड्या जप्त करण्यात आल्या, तर अन्य दोघांचा शोध सुरू आहे.